नमस्कार, जय शिवराय, जय मल्हार. मी PB Kokare. आज मल्हार योद्धे घनश्याम बापू हाके, उमेश अण्णा कोकरे, किरण भोंडवे आणि त्यांच्यासोबत जे उपस्थित होते मल्हार मावळे, रणरागिणी, त्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो व मानाचा जय मल्हार करतो. बंधूंनो, 2-3 दिवसापूर्वीच सोशल मीडियावरती आपण सर्वांनी पाहिलंच असणार, पुण्यश्लोक राष्ट्रमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांबद्दल सुनील गोपाळराव हुबे ह्या नीच प्रवृत्तीच्या माणसानी गलिच्छ लिखाण केलं होतं आणि त्यामुळे सोशल मीडियावरती उद्रेक चालू होता, अहिल्या भक्तांमध्ये उद्रेक चालू होता. प्रत्येकजण त्या नालायक इस्माचा शोध घेत होते. काही जणांनी स्थानिक पोलीस स्टेशन तेथील असतील त्या ठिकाणी तक्रारी दाखल केल्या होत्या, निवेदन देत होते. अशा माध्यमातून मलाही 2-3 दिवसापूर्वी नाशिकवरून दामोदर शेळके करून आहेत, त्यांचाही कॉल आला होता. आमचंही संभाषण इकडे तिकडे सर्व चालू होतं. त्या बाबतीमध्ये मी व्हिडिओ पण बनवला होता आणि आज त्याच विषयाचा शेवट झालेला आहे आणि तो असा शेवट झाला आहे आणि त्याचा शेवट अशा मल्हार योद्ध्यांनी केला आहे, म्हणून मी त्या मल्हार योद्ध्यांचं अभिनंदन केलं. परवाच्याच दिवशी मल्हार योद्धे घनश्याम बापू हाके, उमेश अण्णा कोकरे आणि किरण भोंडवे यांनी त्या नीच प्रवृत्तीच्या हरामखोराचा, हुबे ह्या व्यक्तीचा शोध लावला आणि त्याला चांगला चोपही दिला आणि चोप देऊन नांदेडचं जे सिटी पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनच्या स्वाधीन त्याला करण्याचं काम केलेलं आहे. आज समाजामध्ये, अहिल्या भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मी फक्त एवढंच सांगू इच्छितो बांधवांनो, असे प्रकार ज्या ज्या ठिकाणी घडत असतील त्या त्यावेळी पुढाकार घेऊन पुढे येण्याचा जो बांधव काम करेल, ज्या भगिनी काम करतील, त्याला आपण सर्वांनी पाठबळ देण्याचं काम केलं पाहिजे, त्यांची ऊर्जा वाढवण्याचं काम केलं पाहिजे. निदान निदान लांबीचा पल्ला असेल, आपण त्या ठिकाणी पोचू शकत नसेल तर सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, फोनच्या माध्यमातून असेल, जसं जमेल तसं आपण सहकार्य करण्याचं काम करू. आणि अशाच प्रकारे पुण्यश्लोक अहिल्यादेवीच नव्हे, या राष्ट्रासाठी, ह्या मातृभूमीसाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, ज्यांनी ज्यांनी आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवलं आणि ज्यांनी ज्यांनी त्याग केलाय, अशा राष्ट्रपुरुष आणि महापुरुषांच्या सन्मानासाठी मागे फिरून पाहिलं नाही पाहिजे. आणि अशा बाबतीमध्ये ह्या राष्ट्रपुरुष महापुरुषांचा कोणी जरी अपमान करत असेल, त्यांच्या बाबतीत चुकीचं गैरवर्तणूक करत असेल, त्यावेळी आपण पेटून उठलं पाहिजे. तिथलं प्रशासन असेल त्याच्या निदर्शनात आणून दिलं पाहिजे. तशा पद्धतीने त्यांनी कायदेशीर कारवाई झाली नाही तर आपण कायदेशीर त्याच्यावरती कारवाई करण्याचं काम करू.